आम्ही दोघं पती पत्नी निसंतान होतो. आमचं आयुष्य एकटेपणात चाललं होतं. घर खर्च भागवण्यासाठी माझा नवरा केदार रिक्षा चालवत होता. एक रात्री ते कामावरून घरी परत आले तेव्हा लक्षात आलं की त्यांच्या रिक्षामध्ये कोणीतरी प्रवासी आपल्या सामानाची बॅग विसरून गेला आहे. माझ्या पती केदार यांनी ती बॅग उचलली आणि जेव्हा आम्ही त्या बॅगेत काय आहे हे पाहिलं तेव्हा आमच्या पायाखालची जमीनच सरकली. या कथेत पुढे काय घडलं? त्याने माझं आणि माझ्या पतीचं केदारचं आयुष्य बदलून टाकलं. मुलं ही माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठी आशा आणि आधार मानली जातात. असं म्हणतात की लग्न झाल्यावर एक घर आणि एक स्त्री तेव्हाच पूर्ण होते जेव्हा ती आई होते. घरात मुलांचं हसू रडू ऐकू येत नाही तोपर्यंत ते खरं घर वाटतच नाही. तरीही या जगात अनेक जोडपी अशी असतात ज्यांना अपत्य लाभत नाही. काही जण ते नशीब मानून जगतात, काही जण देवाच्या परीक्षा समजून सहन करतात. मी सुद्धा अशाच जोडप्यांपैकी एक होते. आज मी तुम्हाला माझी गोष्ट सांगते, जे ऐकून तुम्हाला असे वाटेल की चमत्कार अजूनही होतात. माझं नाव रोहिणी मेहरा आहे. मी शहरात राहते. इथे इतर अनेक मुलींसारखी जेव्हा मी तरुणपणात पाऊल ठेवलं तेव्हा मीही लग्नाची स्वप्न पाहू लागले. विशेषतः जेव्हा आई म्हणायची लग्नानंतर कर सगळं मनासारखं, तेव्हा हळूहळू माझ्या डोळ्यात आणि मनात अनेक आशा निर्माण व्हायच्या. कधी कधी मला माझ्याच गोष्टींवर हसू यायचं. टाइम निघून जात होता आणि माझे आई बाबा माझ्यासाठी स्थळं बघत होते. शेवटी त्यांना केदारचं स्थळ आवडलं. माझा संबंध एका मध्यमवर्गीय कुटुंबाशी आहे, त्यामुळे मला स्थळही मध्यमवर्गीय कुटुंबातूनच येत होते. आमचा मध्यमवर्गीय परिवार होता आणि केदारचं कुटुंब लहानसंच होतं. वडील नव्हतेच, फक्त एक म्हातारी आणि आई आणि एक विवाहित बहीण होती. केदार रिक्षा चालून उदरनिर्वाह करून बचतही करत होता. केदारचा स्वभाव खूप शांत आणि प्रेमळ होता, म्हणूनच माझ्या आई वडिलांना हे स्थळ खूप आवडले. काही दिवसांनंतर माझं आणि केदारचं लग्न झालं. आमच्या संसाराला सुरुवात झाली आणि सगळीकडे शांती आणि आनंद होता. म्हणूनच मी देवाचं मनापासून आभार मानत होते. वेळ हळूहळू पुढे निघून जात होता आणि आमच्या लग्नाला सहा महिने झाले. माझ्या सासरी कुणालाच मुलाची घाई नव्हती. माझी सासू किंवा माझा नवरा कधी मुलाविषयी बोलत नसत. तरीही लग्नानंतर एक आशा लागून जाते आई होण्याची. मला ही आशा होती मी आई बनण्याची, पण कधी टेन्शन नव्हतं. जस जसं टाइम निघून जात होतं तस तशी आजूबाजूची लोक विचारू लागली की काय ग, काही गोड बातमी नाही का? माझ्या मनात मातृत्वाची आस वाढू लागली. एक वर्ष गेलं तरी काही घडलं नाही, तर मला थोडं टेन्शन येऊ लागलं. मग मी केदारशी बोलले की आपण डॉक्टरांकडे जावं, कारण बघणारे आणि ऐकणारे लोक हे म्हणत होते की ज्या जोडप्याला लग्नाच्या लगेचच मुलाची आशा लागते फक्त त्यांनाच मुले होतात आणि ज्या जोडप्याला लग्नाच्या लगेचच आशा नाही लागत ते निसंतान राहतात.
माझं असं बोलणं ऐकून केदार आश्चर्याने म्हणाला, तू लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देतेस? लोकांचं तर कामच आहे उलट सुलट बोलायचं. बोलू देत त्यांना काय बोलायचं आहे ते, पण तू एका कानाने ऐक आणि दुसऱ्या कानाने सोडून दे. मूल देणं किंवा नाही देणं हे देवाच्या हातात आहे. तो कोणाला हवं तर मूल देईल किंवा मुली देईल आणि कोणाला दोन्ही देईल तर कोणाला काहीच देणार नाही. अर्थातच तो मोठी ताकद देणार आहे आणि हे सर्व देवाच्या हातातच आहे. केदारचं बोलणं ऐकून मी थोडा वेळ गप्प राहिले आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहत बसले. नंतर मी हळू आवाजात म्हणाले, हो, हे तर खरं आहे, तोच सर्व करता धरता आहे. मग मी केदारला म्हणाले, एकदा स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे चेकअप करून घेऊ, मग मनालाही समाधान मिळेल. असं म्हणाले तेव्हा केदारने हसत हसत माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, ठीक आहे, तुझ्या मनाच्या समाधानासाठी मी तुला एखाद्या चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जाईन आणि आपण दोघंही आपली तपासणी करून घेऊ. एक दिवशी केदार कामावरून लवकर घरी परत आला. येताना त्याने एका मोठ्या डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती. आम्ही डॉक्टरांकडे चेकअप करायला गेलो. डॉक्टरांनी आमचे दोघांचेही चेकअप केलं आणि काही महत्वाच्या टेस्ट सुद्धा केल्या, ज्याचे रिपोर्ट दोन दिवसानंतर येणार होते. दोन दिवसांनी परत आम्ही त्या दवाखान्यात गेलो. लॅबमधून टेस्ट रिपोर्ट घेतली आणि डॉक्टरांकडे पोहोचलो. डॉक्टरांनी सांगितलं की आमच्या दोघांमध्येही काहीच दोष नाही, जेव्हा देवाला वाटेल तेव्हा संतान देईल असे डॉक्टरांनी सांगितले. हे ऐकून आम्ही दोघेही आनंदात घरी परत आलो. आम्ही परत त्या दिवसापासून कोणत्याही डॉक्टरांकडे जाणं बंद केलं, कारण माझ्या सासूचा आणि नवऱ्याचं हेच म्हणणं होतं की संतान देणं न देणं हे पूर्णपणे देवाच्या हातात आहे. म्हणूनच आम्ही कोणाचा दरवाजा वाजवण्याचा प्रयत्न नाही केला. आणि काल काळ उलटत गेला आणि पण जसजसं काळ उलटून जात होतं माझ्या मनात मातृत्वाची ओढ वाढतच जात होती. मला वाटायचं की माझी पण मुलं असावीत, मला पण आई बनायचं आहे, मला पण माझ्या कुशीत लहान मुलवान मुलांना खेळवायचं होतं, त्यांना प्रेमाने गोंजरायचं होतं. बघता बघता सहा वर्ष उलटून गेली. या काळात माझी सासूही देवाघरी गेल्या होत्या. त्यांना देवाघरी जाऊन एक वर्ष झाला होता. तेव्हाच एका रात्री आमच्या जीवनात एक नवीन वळण आलं. एक असं वळण ज्याच्याबद्दल आम्ही कधी विचार पण केला नव्हता. त्या रात्री केदार रिक्षा घेऊन घरी परत आले. मी मोठा दरवाजा उघडला. ते रिक्षा आत घेऊन आले होते. आमच्या अंगणात कोणतीच लाईट नव्हती, फक्त पोलावर लाईट चालू होती. त्या पोलावरच्या लाईटचा उजेड आमच्या अंगणात येत होता. रिक्षा बंद करून केदार जेव्हा खाली उतरला तेव्हा त्याची नजर रिक्षाच्या मागच्या सीटवर गेली आणि पुढे जाता जाता ते एकदम थांबले. त्यांनी आश्चर्याने हाक मारली, अगं रोहिणी, हे काय आहे बघ ये. मी धावत गेले काय आहे ते बघायला. केदार एका सामानाची बॅग उचलत म्हणाला, एक पॅसेंजर आपलं सामान विसरून गेला आहे. जिज्ञेसेपोटी मीही लगेचच पुढे सरसावले आणि पाहू लागले. ती एक मध्यम आकाराची बॅग होती, ज्याची चैन उघडी होती. रिक्षात अंधार असल्यामुळे नीट काहीच दिसत नव्हतं, पण त्या बॅगेत काहीतरी होतं. केदारने बॅग उचलून बाहेर काढली, पण आमच्या अंगणात अंधार खूप होता, म्हणून आम्ही ती बॅग उचलून पोलावरच्या उजेडामध्ये आणली. पुढे जाताना केदारने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, देवालाच माहित याच्यामध्ये काय आहे. केदारचं बोलणं ऐकून माझा जीवही घाबरू लागला. केदारने ती बॅग खाली ठेवली आणि आम्ही त्या बॅगेत काय आहे ते पाहत होतो. समोर असलेल्या गोष्टीला पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. बघतो तर काय, बॅगेमध्ये एक नवजात बाळ होते. त्याच्याकडे पाहून असं वाटत होतं की तो आत्ताच जन्माला आला आहे आणि तो एक मुलगा होता, पांढऱ्या टॉवेलमध्ये लपटलेला. केदार आश्चर्याने आणि टेन्शनमध्ये येऊन माझ्याकडे बघत होता. माझं हृदय मातृत्वाच्या प्रेमाने भरून आलं. मी बाळाला उचललं तेव्हा केदार म्हणाले, थांब रोहिणी, आपल्याला माहित नाही हा मुलगा कोणाचा आहे. आपल्याला ह्याला उचलायला हवाय की नको हेही नाही माहित. उद्या काही मॅटर नको व्हायला. मी मान हलवून हसत मुलाकडे पाहिलं आणि म्हणाले, काही नाही होणार. देवाने याला आपल्या घरी पाठवलं आहे. मी त्याचा गुंडाळलेला टॉवेल काढला आणि बघितलं की तो एक मुलगा आहे. मी त्याला उचलून एक मिठी मारली. उचलल्यामुळे त्याने डोळे उघडले आणि रडायला लागला. असं वाटत होतं की तो खूप भुकेला आहे. मी दूध गरम करून त्याला चमच्याने पाजले. त्यानंतर पाणी गरम केलं आणि त्याची आंघोळ घातली आणि त्याला कपड्यात गुंडाळले. आणि मी केदारला म्हणाले, उद्या जेव्हा तुम्ही कामावरून परत याल तेव्हा येताना याच्यासाठी कपड्याचे दोन तीन जोड घेऊन या. केदारने होकारार्थी मान तर हलवली, तरीही त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन अजूनही दिसत होतं. नंतर हसत माझ्याकडे बघत म्हणाले, तू तर ह्याच्यासाठी असं काम करतेस जसं की हा तुझाच मुलगा आहे. मी हसत मुलाच्या चेहऱ्यावर हात फिरवला आणि म्हणाले, जर देवाने याला आपल्याकडे पाठवलं आहे तर हे आपलंच मूल आहे. केदार, आपण याचं नाव काय ठेवूया? मी प्रश्नार्थक नजरेने केदारकडे पाहून म्हणाले. त्यावर ते म्हणाले, जर तुझ्या मनाला वाटेल तसं तू नाव ठेव. मी खूप खुश होते. मला असं वाटत होतं की जसं की हे माझंच मूल आहे. मी त्याचं नाव प्रियांश ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी रात्री कामावरून परत येताना केदार त्याच्यासाठी कपडे घेऊन आले आणि आम्ही प्रियांशूला आमचाच मुलगा समजून त्याचं पालन पोषण करू लागलो होतो. आजूबाजूच्या आणि वस्तीतील लोकांना आम्ही हेच सांगितलं की आम्ही प्रियांशला दत्तक घेतलं आहे. वेळ पुढे निघून जात होती आणि प्रियांशू हळूहळू मोठा होत होता. तो खूप शांत आणि सुंदर मुलगा होता. आम्ही आमच्या प्र- परिस्थितीनुसार त्याला शिक्षणही दिलं. तो सरकारी स्कूलमध्ये शिकत होता. प्रियांशूच्या येण्यामुळे आमच्या जीवनात जो खालीपणा होता तो भरून निघाला होता. आता मला कोणत्याच गोष्टीची हाव नव्हती. मला कधी असं वाटलंच नाही का प्रियांशूला मी जन्म दिलेला नाही. बघता बघता खूप वर्ष निघून गेली.
त्यावेळी प्रियांशू एम ए शिकत होता. तेव्हा आमच्या जीवनात अजून एक वळण आलं. पहिलं वळण तेव्हा आलं जेव्हा प्रियांशू भेटला होता. त्यांनी आमचं जीवन बदलून टाकलं होतं. आणि दुसरं वळण तेव्हा आलं जेव्हा प्रियांशू एम ए करत होता. रात्रीची वेळ होती जेव्हा दरवाजा वाजला. प्रियांशूने जाऊन दरवाजा खोलला. बाहेर एक म्हातारी महिला उभी होती. प्रियांशू तिला आपल्यासोबत घरात घेऊन आला आणि मग मला आवाज दिला, आई, कोणीतरी मावशी आली आहे, तिला तुला भेटायचं आहे. मी पुढे होऊन नमस्कार केला आणि आश्चर्याने त्यांच्या चेहऱ्याकडे पाह बघत म्हणाली, माफ करा, पण मी तुम्हाला ओळखलं नाही. ती हसत म्हणाली, ओळखशील तरी कसं, आपण कधी भेटलोच नाही आहोत. एवढ्यात प्रियांशूने रूम मधून दोन खुर्च्या आणल्या. आम्ही दोघी तिथेच अंगणात बसलो. ती बाई प्रियांशूकडे उत्सुक नजरेने पाहत होती. माझ्याशी बोलताना ती महिला पुन्हा पुन्हा प्रियांशूकडे पाहत होती. मग तिने मला विचारलं, हा तुमचा मुलगा आहे का? मी मान हलवून हो असं उत्तर दिलं. त्याचं मी म्हणाले, याचं नाव प्रियांशू आहे. तेव्हा तिने हसून आपली ओळख करून दिली आणि म्हणाली, माझं नाव डॉक्टर लीना आहे. आज मी तुम्हाला एक फार मोठी सत्य गोष्ट सांगायला इथे आले आहे. मी प्रियांशूची ती आई आहे जिने त्याला जन्म दिला होता. तिचं हे वाक्य ऐकून मी अक्षरशः स्तब्ध झाले. जणू काही माझं शरीरच हलत नव्हतं. माझ्या काळजात भीतीची एक लहर उमटली. मी प्रियांशूला कोणालाही देणार नाही. तेव्हा ती हळूच हसली. माझा हात हातात घेत प्रेमाने म्हणाली, ताई, विश्वास ठेव, मी ती तुझ्याकडून प्रियांशूला परत मागायला आलेली नाही. तो तुझाच मुलगा आहे. मी फक्त तुला जे खरं आहे ते सांगायला आली आहे. ती पुढे म्हणाली, या शहरातल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मी माझी नोकरी सुरू केलेली. मी नवीन नवीन डॉक्टर होती. मला एक हॉस्पिटलचं क्लिनिकवर काम करणाऱ्या मुलासोबत प्रेम झालं. जेव्हा ही गोष्ट आई वडिलांच्या कानावर घातली तेव्हा आई वडिला वडिलांनी स्पष्ट नकार दिला. आई वडील म्हणाले, आपलं स्टेटस बघ आणि त्याच्या कुटुंबाचं स्टेटस बघ. तो तिथे नोकर आहे आणि तू डॉक्टर. पण त्यावेळी तर माझ्या डोळ्यांवरती प्रेमाची पट्टी बांधली होती. मला हे सगळं फरक दिसले नाहीत. मी अनिल सोबत लपून लग्न केलं. प्रियांशू माझा आणि अनिलचा मुलगा आहे. पण अनिलचं प्रेम हे पाण्यातल्या बुडबुड्यासारखं होतं. ज्या प्रकारे माझ्या घरातले अनिलला स्वीकारायला तयार नव्हते, तसंच अनिलच्या घरातलेही मला स्वीकारायला तयार नव्हते. घरचा दबावाला अनिल विरोध करू शकला नाही आणि त्यांनी मला सोडून दिलं. कारण अनिलचं काही महिन्यापूर्वीच लांबच्या नात्यातील मुलीशी लग्न ठरलं होतं. त्याच्या घरातल्या लोकांनी त्याला धमकी दिली की जर त्यांनी त्याच्या नात्यातल्या मुलीशी लग्न नाही केलं तर ते त्याला प्रॉपर्टीमधून बेदखल करतील.
शेवटी अनिलने हार मानली आणि त्याच्या आई वडिलांच्या मर्जीने लग्न केलं. त्याने मला घटस्फोट दिला. त्याच्या काही दिवस आधीच प्रियांशू जन्माला आला होता. माझे आई वडील आता प्रियांशूला ठेवू इच्छित नव्हते. त्यांना वाटत होते की माझा घटस्फोट झालाच आहे तर माझं दुसरं लग्न व्हावं. जेव्हा मी हॉस्पिटलमधून बाहेर निघाले तेव्हा एक रिकामी रिक्षा हॉस्पिटलच्या गेटवर उभी होती. मी माझ्या मुलाला एका बॅगमध्ये टाकलं आणि ती बॅग त्या रिक्षामध्ये ठेवून दिली. मी स्वतः त्या रिक्षाच्या रिक्षाचा पाठलाग करत होते. लीनाच्या डोळ्यात अश्रू आले. तिने तिचं बोलणं चालूच ठेवलं. हे खरं होतं की त्याला आपल्या बाबांकडचे आजी आजोबा त्याचा स्वीकार करत नव्हते आणि आईकडचेही आजी आजोबा त्याचा स्वीकार करत नव्हते. पण मी तर आई आहे. मी त्याला नऊ महिने माझ्या गर्भात वाढवलं आहे. मी त्याला जन्म दिला होता. मी त्या रिक्षावर नजर ठेवली आणि मागे मागे तुमच्या घरापर्यंत येऊन पोचली. जेव्हा मी पाहिलं की तुम्ही त्याला अजून कोणाकडे न देता तुमच्या जवळच ठेवलं तेव्हा मला खात्री पटली. मी वेळोवेळी या रस्त्यावरून ये जा करायची आणि माझ्या मुलाला प्रत्येक वेळी या घरातून निघताना बघायची. परंतु मी कधी हिंमत केली नाही की मी त्याला येऊन सांगावं की मी तुझी सख्खी आई आहे. मी नवनवीन डॉक्टर बनत होती. आज जेव्हा मी माझ्या पायावर पूर्णपणे उभी आहे, माझ्याकडे माझं स्वतःचं सर्व काही आहे, तर मी माझ्या मुलासाठी काहीतरी करू इच्छिते. हे सगळं बोलताना प्रियांशू पण आमच्या जवळ येऊन उभा राहिला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. याच वेळी माझा नवरा केदारही कामावरून घरी परत आला होता. ते सुद्धा आमच्या सोबतच बसले आणि बोलणं ऐकू लागले. लीनाने सांगितलं, अनिल सोबत डिवोर्स नंतर तिच्या आई वडिलांनी तिचं त्याच्या आवडीने दुस त्यांच्या आवडीने दुसरं लग्न करून दिलं. परंतु काय माहित देवाच्या मनात काय होतं, पण मी पुन्हा कधी आई बनू शकत नव्हती. वीस वर्ष संसार केल्यानंतर लीनाचा नवरा एका कार ऍक्सिडेंटमध्ये मरण पावला होता. लीनाने पुढे जाऊन प्रियांशूला मिठी मारली आणि त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. नंतर तिने सांगितलं की तिच्या घरात ती एकटीच राहते. ती आम्हाला म्हणाली, जर तुम्हाला ठीक वाटत असेल तर तुम्ही दोघे नवरा बायको प्रियांशला प्रियांशूला घेऊन माझ्या घरी येऊ शकता का? त्यासोबतच म्हणाली, मी तुम्हाला माझ्यासोबत यायला भाग नाही पाडणार. जर प्रियांशू आणि तुम्हाला जर मनापासून वाटत असेल तर तुम्ही माझ्यासोबत राहू शकता. या प्रकारे माझा एकटेपणाही कायमचा संपून जाईल आणि प्रियांशू आपल्या डोळ्यासमोर राहील. यामुळे माझ्या मनाला थोडी शांती मिळेल. एवढं बोलून लीना गेली होती. जेव्हा आम्ही सगळे निसर्गाच्या या अद्भुत खेळावर अचंबित होतो, आम्ही नवरा बायकोने या प्रकरणावरती खूप विचार केला आणि प्रियांशूशीही सल्ला मसलत केली.
मग आम्ही या निष्कर्षापर्यंत पोहोचलो की नक्कीच प्रियांशूला वाढवून सांभाळून मोठं आम्ही केलं आहे, पण त्याला जन्म मात्र लीनानेच दिला आहे. लीनाचाही अधिकार आहे की ती प्रियांशूला आपल्या डोळ्यासमोर ठेवेल. लीनाचा हक्क आहे की तिने प्रियांशूला आपल्या समोर पाहावं, त्याच्यासोबत राहावं आणि आपल्या उरलेल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण त्याच्यासोबत घालवावा. पुढच्या दिवशी संध्याकाळी लीना पुन्हा आमच्या घरी आली. आम्ही तिला आमचा निर्णय सांगितला की आम्ही तिच्यासोबत जायला तयार आहोत. आमचं उत्तर ऐकून लीना खूप आनंदी झाली. या प्रकारे आम्ही तिघही लीनाच्या सोबत तिच्या घरी कायमचे राहायला गेलो. लीनाचं घर म्हणजे खरं तर एक भव्य महालच होतं. एवढ्या मोठ्या महालात ती एकटी राहत होती. आता आम्ही चौघेही एक कुटुंबासारखे एकत्र राहू लागलो होतो. लीना शहर शहराच्या सर्वात मोठ्या रुग्णालयात डॉक्टर होती. लीनाच्या खूप आग्रहाने केदारने रिक्षा चालवणं देखील सोडून दिलं. त्याने आपली रिक्षा एका गरीब व्यक्तीला देऊन टाकली. प्रियांशूने आपली एम ए ची परीक्षा उत्तीर्ण केली होती. लीनाने त्या शहरातल्या सर्वात मोठ्या विद्यापीठात प्रियांशूचा प्रवेश करून दिला होता. प्रियांशूचं विद्यापीठातलं शिक्षण अजूनही सुरूच होतं. तो दररोज सकाळी विद्यापीठात जायचा आणि लीना रुग्णालयात निघून जाते. आणि या महालासारख्या मोठ्या घरात मी आणि माझा नवरा केदार पूर्ण दिवस एकटेच असतो. संध्याकाळी लीना परत यायची तेव्हा आम्ही सगळेजण एकत्र बसून जेवण करायचो. जेव्हा कधी प्रियांशू सुट्टीत घरी येतो तेव्हा तो हसत म्हणतो, मी जगातील सगळ्यात भाग्यवान माणूस आहे, कारण मला दोन आईंचं प्रेम मिळालंय. आम्ही दोघी आई आमच्या मुलाच्या चेहऱ्यावर पसरलेल्या आनंदाला पाहून नेहमीच देवाला त्याच्या आयुष्यातील कायमस्वरूपी सुखासाठी प्रार्थना करतो. आता आम्ही दोघे नवरा बायको आणि आमचा मुलगा असं आयुष्य जगत आहोत ज्यासाठी आम्ही कधीच काही गैर केलं नव्हतं. माझ्या देवाने मला त्या सगळ्याचं धैर्याचं फळ दिलं आहे, जे मी त्याच्या इच्छेवर कायम ठाम राहून सहन केलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.